महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुलांच्या नंतर सर्वात भरीव कार्य करणारे महान नेते म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख. शिवाजी शिक्षण संस्था आज ज्या भरभराटीला दिसते त्याच्या मुळाशी हैदराबादचे निजामांनी दिलेली देणगी महत्त्वाची आहे हे बहुतेकांना माहीत नाही, कारण मुसलमान आणि मराठे यांचे संबंध सहकार्याचे राहिलेले आहेत. पोलीस ॲक्शनमध्ये जे काही घडलं असेल त्याला जर बाजूला सारलं तर निजामांनी हिंदू मुसलमान हा भेद केला नाही. शिक्षण क्षेत्रामध्ये जो अग्रेसर राहील, शिक्षण देण्याचं पवित्र कार्य जो करेल त्याला मुक्त हस्ताने देणगी देण्याचे आणि त्या शिक्षण संस्थेला भरभराटीस आणण्याचे महान कार्य निजामांनी केलेले आहे. एकोणीसशे एकोणचाळीस साली हैदराबाद येथे निजामांचा सत्कार व्हायचा होता. सिल्वर जुबली समारंभ तिथं घडणार होता. या समारंभामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख हे सुद्धा आपले शिष्टमंडळ घेऊन सामील झालेले होते आणि त्या समारंभामध्ये शिक्षणाबद्दल जी काही भूमिका पंजाबराव देशमुखांनी मांडली त्यामुळे निजाम प्रभावित झाले आणि पहिल्यांदा शिवाजी शिक्षण संस्थेला वीस हजार रुपयांची देणगी एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये निजामांनी दिली. ही एवढी मोठी देणगी होती की डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या शिक्षणाच्या सगळ्या प्रोजेक्टला मोठा हातभार आणि गती या देणगीमुळे मिळाली. पुढे निजामशहा यांच्याकडून मिळालेल्या वीस हजाराच्या देणगीमध्ये तट्टा हायस्कूल फार दिमाखात उभी राहत होती. आलिशान बिल्डिंग फार धडाक्यात बनविण्यात येत होती. याच वेळेस निजामांच्या पुत्राला प्रिन्स ऑफ बेरार ही पदवी इंग्रजांनी दिली. त्याच वेळेस तट्टा येथे होत असलेल्या या हायस्कूलला उभारलेल्या भव्य सभागृहाला प्रिन्स ऑफ बेरार हॉस्टेल हे नाव देण्याची योजना डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी आखली आणि त्याचा अनावरण समारंभ युवराजांच्या हाताने घडवून आणायचं आणि परत या शैक्षणिक गतीला त्यांच्याकडनं देणगी म्हणून अर्थसहाय्य घ्यायचं असली योजना डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी आखली. निजामकडून वीस हजार रुपये पंजाबराव देशमुखांना मिळाले होते तेव्हा या महाराष्ट्रातील ज्यांनी छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाला विरोध केलेला होता, ज्यांनी संत तुकारामांच्या प्रबोधनाला विरोध केलेला होता आणि ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या शिक्षणाच्या सत्कार्याला विरोध केलेला होता, त्यांनी एक कोल्हेकोही उठवली की मराठे मुसलमान एक झालेत किंवा मराठ्यांनी म्हणजेच देशमुखांनी पैशासाठी निजामाकडे मराठवाडा गहाण ठेवला आणि पंजाबराव देशमुखांनी त्या सभागृहाला प्रिन्स ऑफ बेरार हॉस्टेल हे जे नाव दिलं होतं याला घेऊन सुद्धा मोठी आरोळी ठोकण्यात आली. आज जसे सर्व चॅनल्स, सगळे माध्यमे मनुवादी लोकांच्या हाती आहेत, किंबहुना कट्टरपंथी हिंदुत्वांच्या जाळ्यात फसल्यासारखे वाटत आहेत. संघी प्रचारक किंवा संघात प्रशिक्षित झालेले लोक ही सगळी संसाधनं सांभाळीत आहेत. त्याचप्रमाणे तेव्हाच्या काळात सगळे मराठी वृत्तपत्र देखील संघात प्रशिक्षित झालेल्या बहुतांशी लोकांच्या हाती होते आणि म्हणून सगळ्या वर्तमानपत्रामध्ये एक जात कोल्हेकुही उठविण्यात आली. पंजाबराव देशमुखांचं प्रामाणिकपणा की ते जे काही करत होते ते शिक्षणासाठी करत होते व गरिबांना शिक्षण मिळावं, अठरा पगड जातींच्या लोकांना शिक्षण मिळावं म्हणून शिक्षणाला गती देण्यासाठी अर्थसहाय्य अत्यंत गरजेचं होतं. न डगमगता त्यांनी हा कार्यक्रम तडीस नेण्याचं ठरविलं. संघाचे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी हा कार्यक्रम उधळून लावण्याचा चंग बांधला. रायपूर येथे अखिल भारतीय हिंदू महासभेमध्ये त्यांनी ठराव पारित करून हा कार्यक्रम हिंदू विरोधी असल्याची घोषणा केली. यासाठी पाच हजार रुपयाचा निधी गोळा करण्यात आला आणि हा कार्यक्रम उधळून लावण्यासाठी दोन हजार स्वयंसेवकाची निर्मिती करण्यात आली. परंतु हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब देशमुख यांच्या मध्यस्थीनं हा ठराव पारित होऊ शकला नाही, परंतु कार्यक्रम उद्ध्वस्त करण्याची योजना बाजूला करण्यात आलेली नव्हती. डॉक्टर पंजाबराव देशमुख, त्यांचे सहकारी, त्यांचे सर्व कार्यकर्ते, त्यांची मित्रमंडळी यांनी चंग बांधला की काहीही झालं आणि कोणत्याही पद्धतीनं निपटवायचं असेल तर निपटवू, परंतु हा कार्यक्रम आम्ही घेऊनच राहू. शाळेची इमारत सजविल्या गेली, रस्ते सजविल्या गेले, प्रचाराची यंत्रणा उभारण्यात आली, भिंती रंगविण्यात आले. एवढ्यातच एक खलिता निजामांकडून आला की निजामांनी आपला दौरा रद्द केलेला आहे. ही बातमी येताच ज्या वर्तमानपत्रांनी रान उठविलं होतं त्यांनी मोठ्याल्या मथळ्यामध्ये जणू काही डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा पराभवच झाला की काय, जणू काही निजामांनी नकार देऊन धोबी पछाड दिली की काय, असले मथळे टाकून पुन्हा याच्या विरोधात रान उठविलं आणि पंजाबराव देशमुखांना कमी दाखविण्याचा प्रयत्न केला. पंजाबराव देशमुखांनी सांगितलं की स्थगित करायचं नाही, मी युवराजांना भेटून येतो, मग बघू काय ते. देशमुख सरळ हैदराबादला गेले. तेव्हा त्यांना कळलं की निजामांकडे मराठवाड्यातून हजारो तारी गेलेल्या होत्या. या टेलिग्राफमध्ये पंजाबराव देशमुखांचं नामोहरम करण्यात, शत्रू ठरविण्याचाही प्रयत्न झालेला होता आणि हा कार्यक्रमास आपण आल्यास आपल्याला धोका होऊ शकतो याची स्पष्ट जाणीवसुद्धा करून देण्यात आलेली होती, धमकविण्यात आलेले होते. हा विरोध लक्षात घेता निजामांनी हा दौरा रद्द केल्याचे पंजाबराव देशमुखांना स्पष्ट झाले. पंजाबराव देशमुखांनी युवराजांची भेट घेण्याचे ठरविले. भेट मिळाली आणि सविस्तर सगळं काही सांगितलं की शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी कुणीही या महाराष्ट्रात येवो, त्याचा विरोध करणे हे इथल्या तथाकथित मंडळींची योजनाच असते. अनेक दाखले देऊन युवराजांना त्यांनी सांगितलं आणि आश्वासन दिलं की तुमची सुरक्षा, तुमचा मान सन्मान ही माझी वैयक्तिक जबाबदारी आहे, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. बापूसाहेब देशमुख आणि पंढरी पाटील यांनी मराठा परिषदेची घोषणा केली आणि या मराठा परिषदेच्या माध्यमातून या कार्यक्रमाच्या जागृतीचा कार्यक्रम हाती घेतला. यांना कळलं होतं की निजामाला काळे झेंडे दाखविण्याची योजना तथाकथित शिक्षण विरोधी लोकांनी घेतलेली आहे, ज्यांनी बहुजनांच्या शूद्रांच्या शिक्षणाला मनुस्मृतीप्रमाणे बंदी घातली होतीच, ते काळे झेंडे दाखवतील किंवा यांनी आपली फौज तयार केली. तेवीस मार्च एकोणीसशे पंचेचाळीसला टेकडीपासून रेल्वे स्टेशनपासून तर कार्यक्रम स्थळापर्यंत पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला. त्यामुळं काळे झेंडे घेतलेली फौज पुढंच येऊ शकली नाही. युवराजांची शाही स्पेशल ट्रेन धडधडत आली. पंजाबराव देशमुखांनी निजामांचं स्वागत केलं आणि ही स्वारी कार्यक्रम स्थळाकडे निघाली. युवराजांचे भव्य स्वागत करण्यात आले. शाही परंपरेप्रमाणे त्यांचा मान सन्मान राखण्यात आला. सभागृह निवडक लोकांनी सुद्धा भरगच्च भरलेले होते. डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी शिक्षणाच्या प्रगतीबद्दल, शिक्षणाच्या ध्येयाबद्दल जे काही मांडलं, युवराज निजाम या भाषणाने प्रभावित झाले. मग प्रिन्स ऑफ बेरार हॉस्टेलचे उद्घाटन करीत असतानाच त्यांनी परत शिवशैक्षणिक संस्थेला तीस हजाराची देणगी घोषित केली. ही तीस हजाराची निजामांनी दिलेली देणगी म्हणजे त्या काळचा प्रचंड असा मिळालेला आर्थिक हातभार होता. पंजाबराव देशमुखांचं जे उद्दिष्ट होतं ते आता सफल होणार होतं, कारण मुख्य अडचण आर्थिक होती आणि ती आर्थिक अडचण तीस हजाराच्या देणगीमुळे संपूर्ण पूर्ण झालेली होती. गमतीचा भाग म्हणजे दुसऱ्या दिवशी निजाम युवराजांनी सर्किट हाऊसमध्ये शाही दरबार थाटला तेव्हा त्यांना कुर्निसात घालण्यासाठी ज्यांनी विरोध केला होता त्यांच्यापैकी बहुतांशी मंडळी चांगला सदरा, चांगली टोपी, चांगला कुर्ता, चांगली शेरवानी घालून हजर होते आणि आपल्याही पदरी काहीतरी मिळतो का यासाठी लागेबांधे करीत असल्याचे निदर्शनास येत होते. काशीच्या हिंदू विश्वविद्यालयाने सुद्धा निजामांकडून देणग्या घेतल्या. पंजाबराव देशमुख यांनी ग्रामीण क्षेत्रामध्ये शिक्षणाची गंगा नेण्यासाठी एक विस्तृत योजना बनविली.
ठिकठिकाणी शाळा उघडण्यासाठी भरघोस आर्थिक मदतीची पुन्हा गरज होती. अशा वेळेस पुन्हा निजामाकडे जाऊन ही मदत घेण्याचे त्यांनी ठरविले आणि निजामशहाच्या कार्यकारी मंडळातील श्री गोपाल स्वामी यांना आपलेसे करून घेतले. त्यांना सगळी योजना समजावून सांगितली. तेव्हा गोपाल स्वामींनी सर मिर्झा इस्माईल यांची भेट घेण्याचे सांगितले आणि त्यासाठी पार्श्वभूमी तयार करून दिली. सर मिर्झा इस्माईल हे निजामशहा युवराज यांचे प्रधान आणि ते स्वतः उत्कृष्ट इंजिनियर होते. अत्यंत उच्च शिक्षित, अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व, आंतरराष्ट्रीय क्षेत्रात गाजलेलं व्यक्तिमत्व, म्हैसूर संस्थांचे सतरा वर्ष दिवाण राहिलेले सर मिर्झा इस्माईल यांची भेट पंजाबराव देशमुखांनी घेतली. सगळी योजना समजावून सांगितली. सर मिर्झा इस्माईल यांना इतकी भावली की त्यांनी मदत देण्याचे आश्वासन दिले. अमरावतीला प्रत्यक्ष भेट देऊन आमच्या शैक्षणिक कार्याचं अवलोकन करावं अशी विनंती पंजाबराव देशमुखांनी मिर्झा इस्माईल यांना केली. एकोणीसशे छेचाळीस साली मिर्झा इस्माईल हे अमरावतीला भेटीस आले. यावेळी शिववाडी येथील भव्य पटांगणामध्ये सर मिर्झा इस्माईल यांच्या स्वागताचा कार्यक्रम पंजाबराव देशमुख यांनी आखला. असला कार्यक्रम इथं घडलेला नव्हता. असला कार्यक्रम पंजाबराव देशमुख यांनी घडवून आणला. सर मिर्झा इस्माईल एवढे प्रभावित झाले की त्यांनी पंजाबराव देशमुख यांच्या शिव शिक्षण संस्थेला दोन लाखाची देणगी घोषित केली. दोन लाखाचा चेक लवकरच पंजाबराव देशमुख यांच्या हाती पडला. ते दोन लाख म्हणजे वर्तमानात एकही वीट न ठेवता जिओ युनिव्हर्सिटीला मिळालेल्या देणगीपेक्षाही मोठी होती. निजामांनी दिलेल्या या देणगीमुळं मग संस्थेला मागं वळून पाहण्याची गरजच पडली नाही. पुढे शिवाजी शिक्षण संस्थेने जागोजागी शाळा बनविल्या आणि भव्य इमारती उभ्या केल्या. याच्या पायथ्याशी निजामांच्या मदतीचा, नैतिकतेचा, शिक्षणाकडे सारासार विवेक बुद्धीने पाहण्याचा महत्त्वाचा भाग होता. परंतु वर्तमानात काय चाललंय तुमच्यासाठी चिंतनाचा हा भाग म्हणून सोडतो. धन्यवाद. मी प्राध्यापक जावेद पाशा. भेटूया. विनंती करतो की चॅनल सबस्क्राईब करा.